नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आपल्याला एक गाणं आठवते का? राजेश खन्नाच्या दुश्मन नावाच्या चित्रपटातलं, वादा तेरा वादा वादे से तेरे मारा गया, बंदा मैं सीधा साधा, वादा तेरा वादा. वाद्यांचा वेळ आलेला आहे. वेगवेगळे पक्ष आपले जाहीरनामे सादर करतायत आणि याच्यामध्ये पहिल्यांदा बाजी मारली ती काँग्रेसनं. काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यामध्ये सरकारी क्षेत्रामध्ये तीस लाख लोकांना नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिलं. महिलांना एक लाख रुपये दरवर्षी देणार, महिलांच्या सुरक्षेबाबत त्यांनी आश्वासनं दिली. शेतकऱ्यांना आधार भाव देण्याबाबत त्यांनी आश्वासनं दिली. प पन्नास टक्के रोजगार हे युवतींसाठी आरक्षित असतील अशी अनेक आश्वासनं दिली. शिवाय ओबीसी आरक्षणाची गोष्टसुद्धा त्यांनी केली होती. पण काँग्रेसच्या जाहीरनाम्यांना मीडियाने योग्य प्रसिद्धी दिली नाही. चॅनेलवर चर्चा झाल्या नाहीत. चॅनेलवरती सातत्याने हायलाईट केले गेल्या नाहीत त्या बातम्या, कारण काँग्रेस सत्तेत नाही आहे. आणि आज आपण सगळीकडे गोदी मीडिया बघतो आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यावरती चांगल्या प्रकारे टीका टिप्पणी होणं आवश्यक होतं. काँग्रेसनी जे सामाजिक आणि आर्थिक मुद्दे उपस्थित केले होते त्याबद्दल चर्चा होण्याची आवश्यकता होती. पण माध्यमांना, विशेषतः टेलिव्हिजन माध्यमांना ते योग्य वाटत नसावं, कारण काँग्रेसच्या जाहिराती अपुऱ्या असतात, कमी असतात आणि भारतीय जनता पक्ष प्रचंड जाहिराती देऊन आज सगळा मीडिया आपल्या गोदीत बसून बसलेला आहे. मीडिया भजन करतोय भाजपचा अक्षरशः, काही अपवाद वगळले तर. त्यामुळे काल सकाळी भारतीय जनता पक्षाने जेव्हा संकल्पपत्र घोषित केलं, जाहीरनामा घोषित केला, तेव्हा मीडियानी काय कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती खूप आणि मीडियानी संपूर्ण लाईव्ह प्रक्षेपण तर केलंच, पण त्याच्यावरती चर्चा, पॉझिटिव्ह अशी चर्चा केली अनेक हिंदी चॅनल्स. म्हणजे हा जाहीरनामा किती महत्त्वाचा आहे देशासाठी, देशाच्या विकासासाठी, अशा प्रकारे बातम्या सादर करण्यात आल्या. त्याच्यामध्ये एक मोदीज मेगा मॅनिफेस्टो रिलीज अशा प्रकारच्या हेडलाईन्स देण्यात आल्या किंवा एकाने दिलं की संकल्प पुरा होने की गॅरंटी असे अशी हेडलाईन दिली. म्हणजे कशा प्रकारे भारतीय जनता पक्ष आणि मोदींच्या बाबत पॉझिटिव्ह पद्धतीने चित्रण केलं जातं, बातम्या पेश केल्या जातात आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्याला किंवा काँग्रेसच्या कुठल्याही कार्यक्रमांना पुरेशी प्रसिद्धी दिली जात नाही. राहुल गांधी, प्रियांका गांधी असोत किंवा मल्लिकार्जुन खरगे यांच्या किती सभा दाखवल्या जातात ते बघा, त्यांच्या किती पत्रकार परिषदा, त्यांच्या किती बाईट्स दाखवल्या जातात ते बघा तुम्ही. आणि मोदी, शहा, नड्डा ते देवेंद्र फडणवीसांपर्यंत किती दाखवल्या जातात बघा. आज देवेंद्र फडणवीस यांनी मोदींची पालखी उचलली नेहमीप्रमाणे आणि हा जाहीरनामा भाजपचा किती महत्त्वाचा आहे, किती क्रांतिकारी आहे याचे गोडवे गायले. आणि काँग्रेसनी ज्या गॅरंटीज दिल्या त्या पाळल्याच नाही, काँग्रेसने काहीच केलं नाही, आश्वासनाचा संपूर्ण भंग केला, अशा प्रकारची टीका केली आणि ती लाईव्ह दाखवण्यात आली. माध्यमं कशी आहेत बघा, कशा प्रकारे एकांगी आणि एकतर्फी बातम्या दाखवल्या जातात हे आपण बघा. आता मला बोलायचं आहे ते जाहीरनाम्याबद्दल आणि त्या जाहीरनाम्यामध्ये मोदींनी काय सांगितले थोडक्यामध्ये आपल्याला बघायला पाहिजे. सत्तर वर्षांवरील ज्येष्ठांना पाच लाखांचे मोफत उपचार, गरिबांसाठी तीन कोटी घरं, घरोघरी पाईपद्वारे गॅस पुरवठा, न्याय संहिता लाग तातडीने लागू करणार, नागरिक दुरुस्ती कायदा लागू करणार. आता सी ए कायदा केव्हा झाला बघा आणि लागू अजून करायचा त्यांना, तो लागू म्हणजे तो सी ए कायदा पास झाल्यानंतर कशा प्रकारे ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करून निवडणुकीमध्ये फायदा उचलण्याचा प्रयत्न केला आसामपासून ठिकठिकाणी, हे आपण पाहिलेलं आहे. पण तो लागू करण्याचं आश्वासन अजून दिले जाते बघा. भारताला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवणार असंही त्यांनी सांगितलं आणि घोटाळेबाजांना दयामाया न दाखवता तुरुंगात टाकणार आणि ही आमची जी काही मोहीम आहे ती चालूच राहणार वगैरे वगैरे. आता बघा, काँग्रेसच्या कुठल्याही पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधी असो, प्रियांका गांधी असो, सोनिया गांधी असोत किंवा मनमोहन सिंग पूर्वी असोत, ते सर्व प्रश्नांना उत्तरं देत असत. मोदी, तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकोणीस साली जेव्हा जाहीरनामा पेश का सादर करण्यात आला त्यावेळी मोदीजी पक्षाच्या कार्यालयात आले होते आणि मला वाटतं अमित शहा अध्यक्ष होते. त्यावेळी कुठल्याही प्रश्नांना उत्तर देण्याचं मोदींनी टाळलं आणि बोट अमित शहांकडे दाखवलं. ते अध्यक्ष आहेत, ते ते आज म्हणजे ते बॉस आहेत एक प्रकारे, असं त्यांनी दाखवलं आणि एकाही प्रश्नाचं उत्तर द्यायला नकार दिला. कालही पत्रकार परिषदेनंतर एकही प्रश्न न घेता एक एक दीड दीड तास हा माणूस फक्त भाषण ठोकतो आणि लोकांनी ऐकायचं. यांच्या भाषणांचा आता वीट आलेला आहे. आता त्यांना भाषणांचा रोग झाला आहे की काय? भाषण केल्याशिवाय एक दिवसही जात नाही त्यांचा.
आणि प्रत्येक वेळी फक्त विरोधी पक्षांनी काहीही केलेलं नाही आज तागायत आणि मीच सगळं केलेलं आहे. आणि भारतीय जनता पक्ष हा संघटना किंवा हा काडर बेस पक्ष आहे. इथे कार्यकर्त्याला महत्त्व असताना, पक्षाला महत्त्व असताना या पक्षाने केवळ आणि केवळ मोदींना महत्त्व देण्याची गोष्ट केलेली आहे. गेल्या दहा वर्षात केवळ मोदींचं नाव हायलाईट केलं जातं. मोदी की गॅरंटी का? भाजपची गॅरंटी नाही, सरकारची गॅरंटी नाही. ज्यावेळी सरकारने जे काही विकास कार्यक्रम राबवले आणि त्यासंबंधीचा जो एक रथ, जी यात्रा संपूर्ण देशभर फिरवली गेली, त्या ठिकाणी काही तरुणांनी अडवलं की हा सरकारचा कार्यक्रम आहे, मोदींचं काय इथे काम आहे, की हे मोदींची खाज, मोदी फक्त एक एकमेव मोदी असे नेते आहेत, पंतप्रधान आहेत, ते तेच सगळं करतायत का सरकार करताय? सरकारला तुम्ही दुय्यमत्व आणताय आणि इथे पक्षाला दुय्यमत्व आणताय. हे काय चाललंय? रेशनच्या म्हणजे मोफत धान्याच्या पिशव्यांवरती मोदींचा चेहरा, खतांच्या पिशव्यांवर मोदींचा चेहरा, फोटो, काय चाललंय काय हे? भाजपला हे कसं आवडतंय, कसं पसंत आहे? ही पूर्णपणे व्यक्तित्व माजवणारी ही राजनीती आहे. ज्या गोष्टीबद्दल इंदिरा गांधींवर टीका करत होते भा भाजपवाले, आता ते स्वतः तेच करतायत. केवळ मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी काय? भाजपची गॅरंटी म्हणा, सरकारची गॅरंटी म्हणा, ते म्हणत नाही आहेत. आता दुसरी गोष्ट, आता या दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये हे आश्वासनं देतात ती किती पूर्ण होतात बघा. त्यांनी म्हटलंय की कृषी, रोजगार आणि शिक्षण याच्याबद्दल ज्या ती तेवीस आश्वासनं दिलेली होती ती पूर्ण झाली नाही. आता उदाहरण सांगतो शेतीबद्दल. शेतकऱ्यांचं उत्पन्न दोन हजार बावीसमध्ये दुप्पट होणार होतं, ते दुप्पट झाल्याच्या ऐवजी कमी झाले, खूप कमी झालेले आहेत. किंवा कृषी बाजारातील सुधारणा काहीही झालेल्या नाहीत. स्वामीनाथन आयोगांच्या शिफारसींची अंमलबजावणी ते झालेली नाही आहे. नंतर किसान विमा योजनेचा विस्तार सर्व शेतकऱ्यांपर्यंत करणार, तसंही झालेलं नाही आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी त्याची मनरेगाशी सांगड घालणं तेही घडलेलं नाही आहे. बेचाळीस टक्के सुशिक्षित तरुणांना रोजगार निर्मिती तीही झालेली नाही आहे. जी डी पीच्या सहा टक्के शिक्षणावरील खर्च आम्ही करू, सहा टक्के कुठे खूपच कमी खर्च आहे त्यांचा, म्हणजे शिक्षणावरची खर्च अजिबात नाही आहे. आम्ही शिक्षणासाठी सर्व करतोय असा दावा केला जातो. उलट आम आदमी पक्षाने नवी दिल्लीमध्ये ज्या प्रकारच्या सुधारणा करून दाखवल्या आहेत त्या केंद्र सरकारला जमले नाहीत हे लक्षात घेतलं पाहिजे. नंतर बघा, अनेक गोष्टी म्हणजे ज्या आश्वासनं, आता ज्या काही भावनात्मक मुद्द्यांवरची आश्वासनं पूर्ण करणं ही गोष्ट वेगळी, पण देशाच्या विकासाच्या बाबत आश्वासनं बघा, मी तुम्हाला एक सांगतो गोष्ट. दोन हजार चौदापासून तुम्ही अगोदरचे ते दोन हजार तेरा सालच्यापासून मोदीजींना जेव्हा पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून जेव्हा ते आले आणि त्याच्या अगोदर गुजरातचे मुख्यमंत्री असताना काय सा सांगत होते, काँग्रेसच्या काळामध्ये म्हणजे सिलेंडर घेऊन रस्त्यावरती येत होते स्मृती इराणी, आणि मोदीजी म्हणत होते केवढी महागाई आहे, सगळे गरीब मरतायत, आणि आता काय महागाई आहे? आज तुम्ही डाळी घ्या, दूध घ्या, कुठले कुठली कुठलेही तृणधान्य घ्या, प्रत्येक गोष्टीचे भाव दाम दुप्पट वाढलेले आहेत. गॅसच्या किमती किती वाढल्या आहेत, किमती वाढवल्या आणि मग थोड्या कमी करायच्या. महागाई प्रचंड आहे, अक्षरशः महागाई आकाशाला टेकलेली आहे. ही महागाई कमी करण्याचं आश्वासन रिझर्व्ह बँक जी काय आकडेवारी सांगते त्याच्यावर जाऊ नका, महागाई कमी झाली कमी झाली, त्यांनी बाजारात जाऊन बघावं. महागाई प्रचंड वाढलेली आहे आणि त्याबाबत साफ अपयश आलेलं आहे. आणि हे सी एस डी एस या सर्वे जी करते, अत्यंत प्रतिष्ठित संस्था आहे, त्यामध्ये आले की बेरोजगारी आणि महागाई हे राम मंदिरापेक्षा देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत असं लोकांना वाटते. जरी राम मंदिर राम मंदिर असं केलं तरी राम मंदिर झाल्यामुळे लोकांचं पोट भरत नाही, लोकांची गरिबी दूर होत नाही. आता दुसरी गोष्ट बघा, आज मोदीजी म्हणतायत की मछली असेल, मुघल, मटण अशा गोष्टींची चर्चा आपल्या भाषणातनं करतायत. तेजस्वी यादव, लालू यादव यांच्या ताटात ते नॉनव्हेज कसं असतं वगैरे त्याची चर्चा करतायत. पण गरिबांच्या थाळ्या रिकाम्या आहेत, गरिबांची पोटं रिकाम्या आहेत, त्याची चर्चा ते करत नाही. आणि मग पाच वर्ष, यापुढच्याही पाच वर्षामध्ये ते गरिबांना मोफत जेवण देणार, मोफत अन्न देणार, तांदूळ गहू. जर गरिबी हटली तुमची तर अजून पाच वर्ष मोफत अन्न का वाटायला लागते? आणि ज्यावेळी अन्न सुरक्षा योजना काँग्रेसने आणली होती तेव्हा त्या योजनामुळे ही योजना राबवल्या होती, देशाची तिजोरी खाली होईल, देशाची दिवाळ देशाचं दिवाळ निघेल असे भाजपवाले म्हणत होते, मोदीजी म्हणत होते. आणि तोच तीच अन्न सुरक्षा आज त्यांना द्यावी लागते. का द्यावी लागते? कारण गरिबी दूर करण्यामध्ये यांना अपयश आलेलं आहे ज्या प्रमाणात, म्हणून द्यावे लागते. आणि मग विरोधी पक्षांनी काही गोष्टी केल्या तर त्याला रेवडी म्हणायचं, रेवड्या वाटतायत. आणि मग तुम्ही या रेवड्या वाटत नाही का? तुम्ही काय वाटताय का? सँडविच वाटत वाटताय का? काय वाटताय का तुम्ही? का रिकाम्या थाळ्या वाटताय या तुम्ही? काय म्हणायचं? म्हणजे तुम्ही करता ते पुण्य, विरोधी पक्ष करता ते पाप. हा नालायकपणा आहे शुद्ध. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की ग यांचं जे मी मगाशी म्हटलं की बघा बेकारी ब बेकारीच्या बाबत की पंचेचाळीस वर्षातली सर्वाधिक बेकारी आहे. म्हणजे दहा वर्ष म्हणजे आता दहा वर्षात दोन कोटी नोकऱ्या देणार होत्या, प्रत्यक्षात किती दिल्या त्यांनी? अतिशय कमी नोकऱ्या त्यांनी दिलेल्या आहेत. म्हणजे संपूर्ण या ह्याच्यामध्ये दोन कोटीसुद्धा नोकऱ्या दिल्या नाहीत त्यांनी. एक कोटी सत्तर लाख वगैरे अशा नोकऱ्या दिल्यात. वीस कोटीच्या ऐवजी केवळ एवढ्या नोकऱ्या देऊ शकले हे सरकार. त्यापैकी आता पंच पंचवीस टक्के तरुण बेकार आहेत, पंचवीस टक्के तरुण, आणि जे ग्रॅज्युएट्स आहेत त्यांची बेकारी तर पंचेचाळीस टक्के आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. नंतर दोन हजार बावीसपर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होणार होतं, ते घटलं मी मगाशी म्हटलं, पण त्यांच्यावर डोक्यावर जे सरासरी प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यावर सत्तेचाळीस हजार रुपये कर्ज होतं ते चौऱ्याहत्तर हजार रुपये कर्ज झाले प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यावर. नंतर पी एम किसान लाभार्थ्यांची संख्या दोन हजार एकोणीसमध्ये बारा कोटी होती, आता ती चार कोटीवरती आली. म्हणजे लाभार्थ्यांची संख्या वाढण्याच्या ऐवजी घटलेली पी एम किसान योजना. नंतर भूमिहीन जे मजूर आहेत, शेतमजूर, ते तर या योजनेत कव्हरच झाले नाहीत, त्यांनी काय पाप केले? नंतर अल्पकालीन जे कृषी कर्ज आहे, जे नवीन कृषी कर्ज घेतात, <coughs> जे एक लाखापर्यंतचं कर्ज असेल, एक ते पाच वर्षापर्यंतच्या मुदतीचं, त्याच्यावरचं आम्ही त्याच्यावर ते शून्य टक्के व्याजाने आम्ही तुम्हाला कर्ज देऊ असं गेल्या वेळी सांगितलं. प्रत्यक्ष काय झाले? प्रत्यक्षात सात टक्के सेवन पर्सेंट व्याज ते या कर्जासाठी घेत आहेत. अल्प रकमेचं एक लाख रुपयापर्यंतच्या याच्यावरती सुद्धा शून्य टक्क्याच्या ऐवजी सात टक्के व्याज घेत आहेत आणि शेतकऱ्यांच्या डोक्यावरचा भार अजून वाढत वाढवत आहेत. खोटं बोलतायत ते पूर्णपणे. काळा पैसा आम्ही आणू, पहिल्या दिवशीची हेडलाईन तुम्हाला आठवते का? ज्यावेळी मोदीजी आले पंतप्रधान म्हणून दोन हजार चौदा साली पहिली मिटिंग घेतली आणि स्पेशल टास्क फोर्स आम्ही नेतोय काळा पैसा आणण्यासाठी. काळा पैसा आला तिकडनं? जे रामदेव बाबा जे दिल्लीमध्ये जे आंदोलन करायला बसलेले होते त्यांनी काळा पैसा आणण्यासाठी आंदोलन केलं होतं. आला काळा पैसा? रामदेव बाबा आता गप्प आहेत, काही विचारत नाहीत प्रश्न मोदीजींना, कारण मोदीजींनी त्यांच्या समूहाला भरपूर मदत केलेली आहे. तर तो समूहाचे उलाढाल प्रचंड करोडो रुपयांचे आहे आणि त्यामध्ये कोणाकोणाचा पैसा आहे हे मला माहीत नाही, ते तुम्ही विचारू नका, तुम्ही अंदाज बांधा त्याच्याबद्दल. त्यानंतर काळा पैसा आणण्याच्याऐवजी निवडणूक रोखे, या रोख्यांच्या माध्यमांना कसे गैरव्यवहार झाले, कशी भाजपने स्वतःची चांदी करून घेतली हे बघा. डॉलर डॉलरचं म्हणजे रुपया आणि डॉलरचा विनिमय दर आम्ही म्हणजे आमचा रुपया भक्कम करू. उलट जो रुपया दोन हजार चौदा साली किती मला आठवत नाही, पण समजा साठ बासष्ट असेल, तो आता त्र्याऐंशी रुपयावर गेलेला आहे. आणि ज्यावेळी मनमोहन सिंग सरकार असताना रुपयाचं अवमूल्यन झालं, घसरगुंडी झाली की जणू भारतावरती एखादं यानच कोसळलं डोक्यावरती आणि त्याला पूर्णपणे काँग्रेस जबाबदारी असं बोललं, असं मोदीजी बोलत होते. आता आता का गप्प आहेत त्याच्याबद्दल? नंतर त्यांनी आश्वासन दिलं की ईशान्येमधील कानून व्यवस्था आम्ही नीट करू. काय कानून व्यवस्था आहे? मणिपूरमध्ये पंतप्रधानांनी भेटही मणिपूरला दिली नाही. त्याच्यानंतर बघा, आज तेजस्वी यादवनी सांगितलं की मी आम्ही बिहारमध्ये आमचं सरकार आलं तर आम्ही एक कोटी लोकांना नोकऱ्या देऊ. आणि मी जेव्हा उपमुख्यमंत्री होतो, तेजस्वी यादव म्हणतोय की तेव्हा आम्ही काही लाखांमध्ये नोकऱ्या तरुणांना दिलेल्या आहेत, पण या तरुणांच्या नोकऱ्यांबद्दल, गरिबांबद्दल काहीही या संकल्पपत्रात नाही असं तेजस्वीने टीका केली. आणि त्यांनी असं म्हणले की या संकल्पपत्रात बिहारमध्ये काय बिहारला स्पेशल पॅकेज दिलं आहे का? बिहारला स्पे एक खास मागास राज्य म्हणून स्टेटस दिलं आहे का की ज्याच्यामुळे त्यांना जास्त मदत मिळाली? काहीही दे दिलेलं नाही आहे. आणि गेल्या वेळी तुम्हाला आठवत असेल, बिहारमध्ये जेव्हा विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा बिहारवासियांना तुम्हाला किती पाहिजे, पंचवीस हजार कोटी, पन्नास हजार कोटी, एक लाख कोटी, सव्वा लाख कोटी दिले असं मोदींनी सांगितलं होतं. काहीही दिलं नाही त्यांनी, एक छदामही दिलं नाही त्यांनी, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा, खरं तर यांची जुमलेबाजी आहे. आता तुम्हाला सांगतो, या जुमलेबाजीबद्दल एकदा नितीन गडकरी म्हणाले होते काळा पैसा आणू वगैरे याच्याबद्दल त्यांनी कबूल केलं होतं की ह्या गोष्टी घोषणा दिल्या जातात, प्रत्यक्षात त्या काही आणायच्या नसतात. अमित शहांनी सुद्धा ते म्हटले, कबूल केलेलं होतं ही जुमलेबाजी म्हणून. आम्ही जुमलेबाजी करतोय हे यांनी एक प्रकारे कबूल केलं. नंतर मोदीजींनी सांगितलं की भ्रष्टाचार भ्रष्टाचारामुळे गरिबांच्या हक्काचे पैसे हे भ्रष्टाचारी गिळून टाकतात, आम्ही भ्रष्टाचार खतम करू आणि भ्रष्टाचारांच्या भ्रष्टाचाराने तुरुंगात टाकू. आता मला सांगा, नारायण राणे हे भावना गव गवळी त्यांनी तर राखी बांधली, प्रतापराव सरनाईक, अशोक चव्हाण, अजितदादा पवार, हसन मुश्रीफ, सुनील तटकरे, किती नावं सांगायची. यांच्यावरती भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप भाजपवाल्यांनी मोदीजींनीच केले होते. त्यांना तुम्ही शिक्षा दिली, त्यांना तुरुंगात टाकले. तुम्ही तुम्ही तुरुंगात अरविंद केजरीवाल, संजय सिंग, मनीष सिसोदिया यांच्यासारख्या प्रामाणिक प्रतिमा असणारे असणाऱ्या माणसांना आत टाकले. केवळ विरोधी पक्षांना तुम्ही कारस्थान करून तुरुंगात टाकलेलं आहे आणि हे पूर्णपणे अन्यायकारक आहे. त्यामुळे तुम्हाला भ्रष्टाचार दूर करायचा नाही आहे, नाहीतर अदानींचे तुमचे काय व्यवहार होते, पी एम केअर फंडामधले व्यवहार कसे झाले असते झाले ते तुम्ही पारदर्शकपणे लोकांना सांगितले असते. निवडणूक रोख्यांमधून तुम्ही जो भ्रष्टाचार केलेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही लोकांना सांगितलं असेल, पण तुम्हाला तोंड लपवायला सुद्धा जागा नाही आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. नंतर बघा आता ते काय म्हणतायत की आता पहिले मला म्हणायचं आहे की हे आउटकम बजेट ज्याला म्हणतात की आम्ही घोषणा केल्या, समजा बजेटमध्ये अमुक अमुक गोष्टी सांगितल्या, त्या बजेटमध्ये शेव बजेटचा काळ संपत आला, एका वर्षानंतर मार्च महिन्यामध्ये बजेटच्या अगोदर किंवा बजेटच्या वेळी, पुढच्या बजेटच्या वेळी सांगतो, अर्थमंत्र्यांनी सांगणं अपेक्षित असतं, मी ह्या घोषणा केल्या, इतका पैसा आम्ही सांगितला की देऊ आणि इतका पैसा देण्यात आला, त्याचे परिणाम असे दिसले, अशा अशा इतक्या शाळा झाल्या, इतके हॉस्पिटल झाले, इतके रस्ते झाले, हे त्यांनी सांगावं अशी अपेक्षा असते. मोदीजींनी ज्या घोषणा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये करून फेकाफेकी करून खोटी आश्वासनं देऊन लोकांना जे फसवलं त्याबद्दल सांगायला पाहिजे, त्याबद्दल खुलासा करायला पाहिजे, त्याबद्दल उत्तर द्यायला पाहिजे. आणि ह्या ज्या अनेक बेरोजगारी, महागाई, रुपयाचा अवमूल्यन, काळा पैसा, विषमता, अनेक गोष्टी याबद्दल जे तुम्ही बोंबाबोंब करत होता किंवा जी आश्वासनं दिली होती ती आम्ही पाळू शकलो नाही बहुसंख्य, म्हणून तुम्ही माफी द्या, माफी मागितली पाहिजे. माफी न मागता तुम्ही उलट विरोधी पक्षांना आरोपीच्या पिंजऱ्यात बोलवता, त्यांना शिवीगाळ करता तुम्ही. तुमचं काय? तुम्हाला विचारायचं नाही लोकांनी? लोकांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. मीडिया प्रश्न विचारत नसेल पण आमच्यासारखे लोक तुम्हाला प्रश्न विचारणार, जाब विचारणार तुम्हाला. आणि त्यामुळे तुम्ही जे म्हणताय की बघा दोन हजार एकोणतीसला आता महिला आरक्षण के केलं तर म्हणतात की दोन हजार एकोणतीस नंतर ते आता प्रत्यक्षात लागू होईल. मग म्हणायचं की आम्ही ऑलिम्पिक काय दोन हजार छत्तीस साली का काही ते ऑलिम्पिक भरवणार, दोन हजार सत्तेचाळीसमध्ये समृद्ध भारत होणार आणि एक हजार वर्षामध्ये भारतात भारतात रामराज्य येणार. मला वाटतं एक हजार वर्ष कशाला, पाच हजार वर्षांनी काय होणार आहे हेही त्यांनी सांगून टाकावं. आणि म्हणजे कुठेही हयगय करू नये, सांगून टाकावं काय पाच हजार वर्षानंतर काय होणार आहे. आता पेपर लीक म्हणजे पेपर फुटीच्या संबंधी नियंत्रण का कायदा आणला म्हणून आश्वासन दिले. महाराष्ट्रात काय झालं, तलाठी भरती परीक्षेमध्ये जे काही घोटाळे झाले त्याबद्दल आम आदमी पक्षाने आवाज उठवला, पण तेव्हा राधाकृष्ण विखे पाटील यांनी दमबाजी केली उलट आणि काहीही कारवाई केली नाही त्यासंबंधी. हे तुमचे राज्य सरकार अशा प्रकारचे राज्य सरकार काम करतायत. आणि पेपर घोटाळे उत्तर प्रदेशमध्ये झाले, काय केलं तुम्ही?
तेव्हा नुसता कायदा करून उपयोग नाही, कायद्याची अंमलबजावणी केली जाणार की नाही हेही पाहावं लागेल, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे हा जो सगळा हे जे सगळं काय म्हणतात संकल्पपत्र म्हणजे थापेबाजी आहे. नरेंद्र मोदींचे पुन्हा जे मित्र झालेले राज ठाकरे, मनसेचे प्रमुख सर्वेसर्वा, ज्यांनी आधी त्यांच्यावर टीका केली, मग त्यांचं कौतुक केलं, पुन्हा टीका केली आणि आता पुन्हा कौतुक करतायत ते. त्यांनीच म्हटलं होतं की नरेंद्र मोदींचं नाव नरेंद्र थापा असं असायला पाहिजे. राज ठाकरे यांना हे आठवते की नाही मला माहीत नाही, पण मला हे पूर्णपणे आठवत आहे. थाप मारूनी थापाड्या गेला असं थापाड्या सिनेमातला निळू फुलेंचा गाजलेला सिनेमा होता, थापाड्या म्हणून सिनेमा होता. हे घोषणापत्र, हे संकल्पपत्र म्हणजे केवळ थापा आहे. कारण काय, तुम्ही दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये थापा मारल्या, बहुतेक आश्वासनं पूर्ण केली नाही. मोदींची गॅरंटी वगैरे काही नाही आहे. मोदींची गॅरंटी एकच आहे, मी रोजच्या रोज थापा मारीन, खोटं बोलीन, आणि त्यामुळे या संकल्पपत्रावरती काहीही विश्वास ठेवण्याची गरज नाही आहे, एवढंच सांगतो. आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर पहा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींना सांगा, एवढं सांगतो आणि इथेच थांबतो.